Girish Mahajan यांनी Vivek Kolhe यांच्या संदर्भात वक्तव्य केलंय. Vivek Kolhe हे उगवतं नेतृत्व आहे, कोल्हे परिवार निष्ठावान आहे, त्यांचा भविष्यामध्ये विचार करूच असं मंत्री Girish Mahajan म्हणालेत. मंत्री Girish Mahajan यांनी हा शब्द दिलेला आहे, कोल्हे परिवार निष्ठावान आहे, त्यांचा भविष्यामध्ये विचार करू असं Girish Mahajan म्हणालेत. Vivek Kolhe हे उगवतं नेतृत्व असल्याचं Girish Mahajan म्हणालेत.
कोल्हे परिवार आपल्याला कल्पना आहे, राज्यामध्ये एक मोठा नावलौकिक असलेला असा परिवार आहे. त्यांचं या जिल्ह्यामध्ये असलेलं वजन, त्यांचं काम याची सर्व आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे असं <clears throat> शब्द दिला आणि बदलून गेले असं आमच्या पक्षात तरी सहजासहजी होत नाही. माननीय देवेंद्रजींनी त्यांना शब्द दिला आहे, दिल्लीला ते गेलेत, आमच्या भाईंनी त्यांना शब्द दिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं की असं अजिबात होणार नाही, कारण अशा आता विवेक भैया म्हणजे एक नवीन उगवतं नेतृत्व आहे आणि अशा नेतृत्वाची भारतीय जनता पक्षालाही गरज आहे, आम्हालाही गरज आहे.